तुम्ही मनापासून तुमचं स्वप्न पूर्ण करायचं ठरवलं तर सबंध जग तुमची मदत करतं. हे वाक्य दादासाहेब फाळके यांचं जीवनचरित्र जाणून घेतलं तर लक्षात येतं. नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात galli te delhi. Dadasaheb Phalke हे भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक म्हणून ओळखले जातात. पहिला भारतीय चित्रपट त्यांनी निर्माण केला होता. धुंडिराज गोविंद फाळके उर्फ दादासाहेब फाळके यांचा जन्म तीस एप्रिल अठराशे सत्तर रोजी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर इथे झाला. त्यांचं शालेय शिक्षण मुंबई इथे झालं. अठराशे पंच्याऐंशी मध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी पुढील शिक्षणासाठी मुंबईच्याच जे जे स्कूल ऑफ आर्ट्स इथे प्रवेश घेतला. पुढे त्यांनी शिल्पकला, चित्रकला, थ्री कलर प्रोसेसिंग, छायाचित्रण अशा क्षेत्रात विविध प्रयोग केले. या काळात त्यांनी जादूविद्या सुद्धा आत्मसात केली आणि जादूचे यशस्वी प्रयोगही केले. पण आता त्यांच्या आयुष्यात त्यांचं संपूर्ण जीवन परिवर्तित करणारी घटना घडली. दादासाहेबांनी दी लाइफ ऑफ ख्राइस्ट हा चित्रपट पाहिला. या चित्रपटामुळे ते इतके प्रभावित झाले की त्यांना वाटू लागलं की आपणही चित्रपट निर्माण करावा. पण चित्रपट निर्माण करण्यासाठी त्याविषयीचं शिक्षण घेणंही आवश्यक होतं. यासाठी त्यांनी आपल्या परिचितांकडून कर्ज घेतलं आणि एकोणवीसशे बारा साली इंग्लंडला चित्रपट तंत्र शिकण्यासाठी गेले. योग्य शिक्षण घेऊन आणि सामग्री जमवून ते पुन्हा भारतात परतले आणि त्यांनी आपल्या घरातच स्टुडिओ उघडला. नंतर त्यांनी राजा हरिश्चंद्र या पहिल्या चित्रपटाची निर्मिती केली. हा भारतातील पहिला मूकपट ज्या चित्रपटात संवाद नसतात, म्हणूनच त्यांना भारतीय चित्रपटाचा जनक म्हणतात. या चित्रपटात लेखक, रंगवेशभूषाकार, संकलक, कला दिग्दर्शक अशा भूमिका फाळकेंनी निभावल्या. प्रथम मुंबईत आणि नंतर गावोगावी हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला. चित्रपट यशस्वी ठरला. अनेक विदेशी संस्थांनी दादासाहेब फाळकेंना चित्रपटांचे दिग्दर्शन करण्यासाठी निमंत्रण दिलं, पण त्यांना जन्मभूमीचीच सेवा करायची होती, त्यामुळे त्यांनी या संधी नाकारल्या. पुढे दादासाहेब फाळकेंनी मोहिनी भस्मासूर, सत्यवान सावित्री, कालिया मर्दन, गंगावतारम या चित्रपटांची निर्मिती केली. एक जानेवारी एकोणीसशे अठरा रोजी त्यांनी हिंदुस्तान सिनेमा फिल्म कंपनी स्थापन केली. तेव्हा लंका दहन, श्रीकृष्ण जन्म हे चित्रपट निर्माण झाले. लंका दहन हा भारतातील पहिला सुपरहिट चित्रपट ठरला. नंतर त्यांनी लहान मुलांसाठी माहितीपट आणि लघुपट तयार केले. सुमारे शंभर चित्रपटांची निर्मिती दादासाहेबांनी केली. सन एकोणीसशे सत्तर पासून म्हणजेच दादासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षापासून केंद्र शासनाने दादासाहेब फाळके या सर्वोच्च पुरस्काराने चांगली कामगिरी करणाऱ्या कलाकारांना गौरवण्यात येत आहे. अशा भारतातील चित्रपटसृष्टीच्या जनकाला आज त्यांच्या स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.